नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भिवंडी लोकसभेसाठी राष्ट्रवादी आग्रही, शरद पवारांनी उमेदवारही ठरवला. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाने आपली राजकीय रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे जाहीर केलेल्या संभाव्य लोकसभा मतदारसंघाच्या यादीत भिवंडी लोकसभेवर पवारांनी दावा केला आहे. शरद पवारांनी उमेदवारही निश्चित केल्याची चर्चा शिवसेना शिंदे गटाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख असलेले सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हे राष्ट्रवादीचे 2024चे संभाव्य उमेदवार असल्याची चर्चा सध्या भिवंडीत रंगली आहे. सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या मुलीच्या लग्नाच्या स्वागत समारंभप्रसंगी रविवारी शरद पवार यांनी भिवंडीत आले होते. पवारांनी बाळ्यामामा यांच्या परिवारासह नवदाम्पत्यांना शुभ आशीर्वाद दिले. त्यानंतर शरद पवार आणि बाळ्यामामा यांच्यात बंद दाराआड काही वेळ चर्चाही झाली. बंद दाराआड झालेल्या या चर्चेत भिवंडी लोकसभा निवडणुकीबद्दल चर्चा झाल्याची माहिती बाळ्यामामा यांच्या निकटवर्तीयांकडून मिळाली आहे. राष्ट्रवादीने जाहीर केलेल्या 10 लोकसभाच्या यादीत भिवंडी लोकसभा राष्ट्रवादीकडे येणार असल्याचं राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हेच असणार असल्याची चर्चा भिवंडी लोकसभा मतदारसंघात रंगली आहे. विशेष म्हणजे आज स्वागत समारंभासाठी पवारांनंतर काही वेळाने राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील हजेरी लावली. त्यामुळे पवार आणि बाळ्यामामा यांच्यातील बंददाराआड झालेल्या गुप्त चर्चेबाबत चर्चांना उधाण आले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.